अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या प्रेमदान चौक जवळील सावेडी शाखेचा 42वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झालाय. अहमदनगर शहरातील प्रेमदान चौकाजवळील अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या सावेडी शाखेचा 42वा वर्धापन दिन शाखा कार्यालयाच्या आवारात मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी बँकेचे चेअरमन CA Girish Ghaisas यांनी बँकेच्या आर्थिक वर्षातील कामगिरीची माहिती देताना सन 2023-24 या वर्षात वसुली 47 कोटी 64 लाख इतकी झाली आहे. त्यापैकी निर्लिखित कर्ज खात्यात 16 कोटी 45 लाख इतकी रक्कम वसूल झाल्याने बँकेला 9 कोटी 95 लाख इतका ऑपरेटिंग प्रॉफिट झालाय आणि काही वैधानिक तरतुदीनंतर बँकेला 6 कोटी 60 लाख इतका निव्वळ नफा झालाय. 31 मार्च 2024 अखेर बँकेचा ग्रॉस NPA 6% आणि नेट NPA 4.86% इतका कमी झालाय. संचालक मंडळ सदस्य आणि कर्मचारी वर्ग यांच्या प्रयत्नातून 2023-24 या आर्थिक वर्षात चांगली वसुली झाल्याने NPAची तरतूद करावी लागली नाहीये. या वर्धापन दिनानिमित्त सभासद, खातेदार, ठेवीदार यांनी बँकेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या आधुनिक सुविधा तसेच कर्मचाऱ्यांमध्ये असलेल्या सेवाभावी वृत्तीचं कौतुक केलंय. शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या संचालक मंडळ सदस्यांसोबत तसेच कर्मचाऱ्यांशी विचारांची देवाणघेवाण होते, म्हणून अशा प्रकारे उपक्रम सातत्यानं राबवावे अशी सूचनाही काही खातेदारांनी केली. सावेडी शाखेच्या या वर्धापन दिन सोहळ्यासाठी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी महापौर अभिषेक कळमकर, महापालिकेचे प्रथम विरोधी पक्षनेते भैरवनाथ वाकळे, ॲडव्होकेट धर्माधिकारी, बँकेचे कायदा सल्लागार ॲडव्होकेट किशोर देशपांडे, पॅनल व्हॅल्युअर आबासाहेब कर्डिले, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अनिल मुरकुटे, सुनील जाधव, ऊर्जिता फाउंडेशनच्या संध्या मेढे, सरगमप्रेमी मित्रमंडळाचे श्रीराम तांबोळी, प्राध्यापक मोहन कामत, बँकेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर भूषण अनभुले, ज्येष्ठ संचालक सुभाष गुंदेचा आणि संचालक अशोक कानडे, संजय घुले, प्राध्यापक माणिकराव विधाते, निखिल नहार, स्वाती कांबळे आदी उपस्थित होते. सावेडी शाखेच्या या वर्धापन दिन सोहळ्याकरिता उपस्थितांचे बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी दिनेश लोखंडे यांनी स्वागत केलं. यावेळी सेवक प्रतिनिधी मखरे, राजेंद्र गायकवाड, विशेष वसुली अधिकारी प्रकाश वैरागर, वरिष्ठ अधिकारी मुळे, शाखाधिकारी अमित कानडे यांच्यासह मान्यवर तसेच बँकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चेअरमन साहेब, अहमदनगर शहर सहकारी बँकेचे सर्व संचालक, सभासद, माननीय शाखाधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग, उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी माझ्यासारख्या एका ज्येष्ठ नागरिकाला सन्मानपूर्वक बोलावले त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. बँकेची अगदी पहिली शाखा अहमदनगरमधील नव्या पेठेत लेले राम मंदिराशेजारी छोट्याशा जागेत होती.
मला अजून आठवते की आमच्या धर्माधिकारी वाडा गल्लीतच असल्याने अगदी शुभारंभाच्या दिवसापासून एक खातेदार म्हणून मी बँकेशी जोडला गेलो. खातेदार, ठेवीदार, भागधारक अशा विविध नात्यांनी माझा बँकेशी जवळचा संबंध आला आहे. बँकेशी सर्वांना जवळून परिचय झाला. नंतर बँकेने सर्वार्थही मुख्य कार्यालयाची सुंदर भव्य इमारत बांधली, तेथेही मी जात असे. माननीय कैलासवासी मुकुंदराव भेसास सरांशी माझे जिव्हाळ्याचे संबंध होते. इसवी सन 2001ला आम्ही सावेडीतील नव्या बंगल्यात राहायला आलो व सावेडी शाखेत लॉकर खाते इत्यादी सुरू केले. शाखा बदलली पण संबंध पूर्वीचेच होते. याही पद्धतीने मला खूप चांगले सहकार्य मिळाले व सर्व कामे योग्य पद्धतीने झाली. आज आपल्या 42व्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त मी व माझ्या कुटुंबियाकडून आपल्याला अनेक शुभेच्छा.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.